महाराष्ट्राचा नव्हे देशभरात संविधान दिवस ज्या महामानवाने ज्यांच्या लेखणीतून आपल्याला दिला, अशा संविधान दिनानिमित्त सर्वप्रथम या ठिकाणी जमलेल्या तमाम शिवसैनिक, युवा सेना, शिवसेना तथा महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून व गावकऱ्यांकडून महामानवाचा जयघोष करून त्यांना मानवंदना देणार आहोत. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बोला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. यानंतर सव्वीस अकरा रोजी आपल्या मुंबईवरती दहशत हल्ला झाला होता. त्या हल्ल्याला रोखण्यासाठी त्या ठिकाणी बहुतांश लोकांनी बलिदान दिले. अशा लोकांच्या, अशा सैनिकांच्या आपण या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहणार आहोत, विना विनयांजली वाहणार आहोत. त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी आपल्या जागेवरती दोन मिनिटं स्तब्ध उभं राहून त्यांना श्रद्धांजली व्हायची आहे. ओम शांती. नुकत्याच पार पडलेला विधानसभा सार्वजनिक निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये महायुतीला भरभरून आशीर्वाद या ठिकाणी जनतेने दिला, मतदारांनी दिला. त्याच अनुषंगाने पाचोरा भडगाव या ठिकाणी देखील सर्वांचे लोकप्रिय karysamrat आमदार kishor aappa patil तब्बल अडतीस हजाराच्या मताधिक्याने निवडून आले. त्याच अनुषंगाने पिंपळगाव गावातील शिवसैनिक व नागरिक नागरिकांनी गोविंद महाराज, समर्थ गोविंद महाराज यांच्या चरणी आज महाआरती करून साकडे घालत आहेत की किश माननीय kishor aappa patil यांना मंत्रिपद मिळो या शुभेच्छाने. त्यानंतर महाराष्ट्रातील जनतेची व पिंपळगाव परिसरातील देखील शिवसैनिकांची इच्छा आहे की राज्य या राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा माननीय एकनाथरावजी शिंदे व्हावेत. यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्व जमलेले शिवसैनिक, महायुतीचे पदाधिकारी गोविंद महाराज यांच्या महाआरती करून त्यांच्या चरणी साकडं घालत आहोत.
सर्वांगी सुंदरा सिंदुराजी कंठी जय मान गंधी शोभी मान मुक्ता भवाजी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नागरिता गौरी कुमरा. चंदनाचे ओ कुमकुम हिरे लडका मुद्रा जोवा दोवारा रुंदन देव पुरे अर्धी आगळिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्ग मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर गणिवर वंदन सहसुंड वक्रतुंड त्रय दास रामाचा वाट पाही सगळा संतैशी पावावे निर्वाणी रक्षावे सर्वांना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट वारी संसारी अनाथनाथी अंबे गंगा विश्वारी वारी वारी अरमा मार्गादी वारी हरी बल्लो आता संकट वारी. जय देव जय देव जय मैया सुरवणी अंबा सुरवणी सुरवरीश्वर वरदे संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवन भुवनी बाधा विवाही श्री नारी चारी समरे परंतु ना बोले काही सारे वालिका पल्लो प्रवाही ते तो भक्ताला ते तो दासाला पावस लवलाई. जय देव जय देव जय मैया सुरवणी अंबा सुरवणी सुरवरीश्वर वरदे दारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वदरी प्रसन्न होसी दासा होसी जोडी रस्ता भाग जोडी जोडी ओपा. अंबे गुरुवातोन कोण पूर्वी दाशा नराळ चंद्र बाबा पद्मंगलेशा. जय देव जय देव जय मैया सुरवणी अंबा सुरवणी सुरवरीश्वर वरदे दारक संजीवनी. हे जय देव वाळो वाळाती माझ्या गोविंदरायाचे शुद्ध वावय तुझे आता सचित्तल तुझे ओवाळो आरती. राम प्रथम अवतार दैत्याच्या पोटी भागवत धर्माची महिमा वाढविली मोठी ओवाळो आरती. राम दुसरे अवतार होनी अंगद रामचरण दिन झाले जोडीला संबंध ओवाळो आरती. राम दुसरे अवतार होनी उद्धव भागवत श्रवण करवी सर्वे आपण दृष्ट राव ओवाळो आरती. राम चौथे अवतार होनी नामदेव देवासी लाड पुरवी विठ्ठल पंढरीचा राव आरती राम भगवा अवतार हा तुकाराम झाले जर जीवन शिवंत नमस्वर उद्धरी देव आरती राम अवतार शवदिला हा तुझ्या उताती राजा पतित पतित हा सुख सांभाळी तुझा ओवाळू आरती माझ्या गोविंद्रयासी शुद्ध व्हावे जगाता जगी विठ्ठल तुझेसी ओवाळू आरती. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं नित्यानं देवं भवानी चैतन्यवावे. कर्पूर पूर्वी मनोहरेण सुवर्ण पादा परिपाता निरांजली जगदीश पुरी लक्ष्मी पांडुरंग. आरती दे. आहे ना, आहे ना.
स्थान असलेले हरे अ, समर्थ गोविंद महाराज मंदिर येथे आज शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी, महायुतीचे कार्यकर्ते व सर्वात प्रथम म्हणजे लाडक्या बहिणी आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आज आदरणीय अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना मुख्यमंत्रीपद मिळावं व आमचे लाडके आमदार, क- karysamrat आमदार, अ, विकास पुरुष kishor aappa patil यांना सुद्धा मंत्रीपद मिळावं यासाठी आम्ही इथे सर्वजण मंदिरात आरतीसाठी एक जमा झालो होतो. या अनुषंगाने आमची ईश्वराजवळ हीच एक प्रार्थना आहे, एकनाथरावजी शिंदे साहेब यांना मुख्यमंत्री व kishor aappa patil यांना मंत्रीपद मिळावं ही अपेक्षा. आणि यानंतर पिंपळगाव नगरीतील सर्व मतदार बंधू भगिनींनी जे आदरणीय kishor aappa patil यांच्या पाठीशी उभे राहून आशीर्वाद दिले, त्यासाठी मी सर्वां मतदारांजवळ नतमस्तक होऊन त्यांचे आभार मानतो व धन्यवाद मानतो. आणि यानंतर लाडक्या बहिणींचे विशेष करून माझे आभार मानतो की लाडक्या बहिणींनी एवढ्या मोठ्या संख्येने आप्पांच्या मागे आशीर्वाद ठेवले. जय हिंद.
दोन हजार चोवीस या वर्षी झालेल्या विधानसभेमध्ये आदरणीय आमदार माननीय श्री kishor aappa patil हे बहुमताने विजयी झालेले आहेत. मी गोविंद महाराज यांच्या वंशातील सातवा वंशज अशी प्रार्थना करतो की त्यांना महाराष्ट्राचे चांगल्या मंत्रिपदावर वर्णी लागावी अशी समर्थ गोविंद महाराज चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
या नात्याने आप्पांविषयी दोन शब्द सांगणार आहे. आप्पांचं कार्य म्हणजे या गावात एक नवी उमेद आणणार आहे. आपण या गावासाठी खूप काही केलेलं आहे आणि आप्पांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना चांगल्या प्रकारे मदत केली आहे. तशीच आमच्या बचत गटाच्या महिलांनी सुद्धा आप्पांच्या पाठीशी पूर्णपणे साथ दिलेली आहे. तर आप्पांनी आम्हाला जे काही मिळवून दिलं त्याबद्दल आम्ही आप्पांचे खूप आभारी आहोत आणि आप्पांनी गावासाठी आणि गटासाठी आणि इतर सर्व कार्यांसाठी अशीच मदत करत राहावी अशी आम्ही आप्पांना विनंती करतो किंवा प्रार्थना करतो. आणि आपण जे मंत्रीपद मिळेल ते त्याच्यातून मिळायला पाहिजे बुवा.
सर्व कार्यकर्ते या निमित्ताने जमा झालेले आहोत की माननीय karysamrat kishor aappa patil यांना मंत्रिपद मिळावे ही पूर्ण गावाची, परिसराची व कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. याकरता महाआरतीचं आयोजन अ, गोविंद मंदिरात अ, करण्यात आलं. गोविंद अ, महाराजांच्या चरणी साकडं घालण्यात आलं की mukhymantri eknathji shinde पुन्हा व्हावे आणि आप्पासाहेब यांना मंत्रिपद मिळावे. यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने इथे महाआरतीत सहभागी झाले. आणि लक्षणीय गोष्ट म्हणजे किशोर आप्पांच्या लाडक्या बहिणी या आवर्जून हजर राहिल्या. सर्वांनी आप्पांना जो भर भरभरून आशीर्वाद दिला त्याबद्दल लाडक्या बहिणींचे खरोखरच मा कौतुक करावे तितके थोडेच आहे. आप्पासाहेबांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळावं आणि आपल्या परिसराचा, भडगाव पाचोरा मतदारसंघाचा भरभरून अ, विकास व्हावा हीच अपेक्षा गोविंद महाराजांच्या चरणी आम्ही करतो. जय जय महाराष्ट्र.
मिळावं आणि mukhymantri shinde साहेबांनाही mukhymantri हेच पद मिळावं अशी आम्ही गोविंद महाराजांच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी इथे आलेलो आहोत. आम्ही आज महाराजांना साकडं घालतो आहोत की आमचे दोघे लाडके भाऊ हे मंत्रिपदावरच आरूढ राहिले पाहिजे अशी आम्ही महाराज.